नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तो आता वितरित करण्यासाठी त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि हा हप्ता आता कधी जमा होणार आहे, याची तारीख काय असणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी पहा, नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक लाभार्थ्यांना विसावा हप्त्याचे हे वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये माननीय पंतप्रधानांनी बटन दाबून नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक PM किसान लाभार्थ्यांना हे विसाव्या हप्त्याचे हे डिजिटल हस्तांतरण हे केले जाणार आहे. तर याची वेळ जर पाहिली आणि तारीख जर पाहिली तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येणाऱ्या शनिवारला सकाळी अकरा वाजता या हप्त्याचे वितरण हे पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आणि या हप्त्याचे वितरणाचे जे काही ठिकाण आहे हे उत्तर प्रदेशमधील बानौली सेवापुरी येथील वाराणसीमध्ये PM किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे याचे वितरण हे पंतप्रधानांच्या हस्ते केले जाणार आहे. तर आता लवकरच विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा वितरित होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.